नमस्कार मंडळी, तर आज आहे कार्तिकी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे गेलो होतं चिंबोऱ्यांना आणि उपवास होता आम्हाला, तर मी ठरवलं होतं का साबुदाण्याचं वडं बनवेन उपवासाला. त्याच्यासाठी मी इथे साबुदाणा भिजत घातला होता आणि त्याच्यात शेंगदाण्यांचा कूट, मिरच्या, जिरा आणि उकडलेला बटाटा असा सगळा टाकून त्या मिक्स करून घेतला आणि साखर पण टाकली गोडपणा यावासाठी. आणि मग नंतर त्याचं वडं बनवून घेतलं आणि एकीकडं वडं फ्राय करायला पण घेतलेलं. वडं बनताना तिथपर्यंत मला भूक लागली होती थोडीशी, तवरी पण नव्हती पण लागलेली. जरा चहा पिऊन घेऊया. 1 वाजता चहा, सॉरी 12:30 वाजता चहा पित होतो मी. आणि हे पण चिंबोऱ्यांशी आलेलं. चिंबोऱ्यांची काही व्हिडिओ कारली नाही मी, कारला भेटली नाही कारण यांचे पायान भरलेली काच तुम्हाला दाखवते आता कशी भरलेली ती. मी तशी काच भरली होती. आणि चिंबोऱ्यांना गेल्यावर असाच काय काय होत असते. मग मी तिथं हालत भरली, त्यांना झोंबत होती, त्यांना मी बोललो का अशी परत पण काही ऐकायचं नाही. आणि मग नंतर दुपारी आलेला बेकार पाऊस, जाम एकदाच आला, 1 वाजता आला पाऊस मला वाटते. आणि मग नंतर संध्याकाळचे गेलतो आम्ही चिरनेरला चाललेलो, कारण कौशिकला ती काल बुट्टा आणलेली ती त्याला होत नव्हती, ती चेंज करायसाठी चाललेलो आणि चेंज केली. आता ही बुट्टा घेतली पण मला तीच जास्त आवडलेली, ती चांगली वाटत होती. तिथूनच मग विंधनला आलेलो ते फॅक्टरीन शेव घेवासाठी, तर शेव घेतली आणि तिथे सगळा काय काय भेटते. आणि मग घरी आलो तर कौशिक खेळत होता. त्याच्यानंतर संध्याकाळचे बनवलेला आणि उपवासाला वरीचा भात. तर असा होता माझा आजचा दिवस.